ते खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा, तुमचे ते बॅनर बघून मला आठवण झाली आमच्या दबंग खासदाराची, कारण तुम्ही लिहिले दबंग खासदार, तर दबंग खासदार ज्यांना पहिल्यांदा उपाधी दिली त्या खासदार प्रीतमताई मुंडेंशिवाय हा कार्यक्रम पूर्ण होऊ शकत नाही. आमच्या मोठ्या भगिनी खासदार रजनीताई पाटील, ज्यांना पहिल्यांदा खासदारकीची भाजपाची उमेदवारी दिली होती तेव्हा मी सतरा वर्षाची होते, मी त्यांचा प्रचार करत होते आणि बीड जिल्ह्यात रेल्वे आणू अशा प्रकारचे भाषण आम्ही तेव्हा केलेले, ते आज प्रत्यक्षात उतरत आहे. मंचावर उपस्थित माझा बंधू, जिल्ह्याचे पालकमंत्री राहिलेले आमदार धनंजय मुंडे. खरं तर धनंजय मुंडे यांनी पण मागणी केली देवेंद्रजींना, ते स्वतः मुख्यमंत्री महोदय त्यांच्या भाषणात सांगतील. मंचावर उपस्थित आमदार नमिताताई मुंदडा, मंचावर उपस्थित आमदार विजयसिंह पंडित, आमदार विक्रम काळे, माजी आमदार भीमरावजी धोंडे, केशवराज आंधळे, संजय दौंड, समोर बसलेले योगेशजी क्षीरसागर आणि सर्वच मान्यवर, मी सर्वांचं नाव घेऊन आपला आमच्या समीर काझी अध्यक्ष वक्फ बोर्डाचे, आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शंकर देशमुख आणि राम कुलकर्णी, आमचे जिल्हाधिकारी, सीईओ आणि सेंट्रल रेल्वेचे धरमवीरजी मीना, सर्व मंचावर उपस्थित सर्व रेल्वेचे आलेले अधिकारी आणि समोर उपस्थित माझ्या बीड जिल्ह्यातील या पावसामध्ये पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये सगळीकडे अतिवृष्टी झाली असताना देखील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शक ना कार्यक्रमासाठी सशक्त स्वस्थ नारी सशक्त परिवार या कार्यक्रमासाठी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या उद्घाटनासाठी शुभारंभासाठी उपस्थित माझ्या बीड जिल्ह्याची बहादर जनता, दोन्हीकडून एकदा टाळ्या होऊ द्या. जे जे या रेल्वेत बसणार आहे त्यांना या रेल्वेसाठी कोणाचं योगदान किती हे पूर्णपणे माहीत आहे. मी श्रेयाच्या विषयामध्ये जाणार नाही, कारण मी या जिल्ह्याची पालकमंत्री म्हणून पाच वर्ष काम केलं असलं तरी अखेरच्या श्वासापर्यंत या जिल्ह्याची पालक म्हणूनच या जिल्ह्याची भूमिका बजावणार. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये अगदी स्वतः केशर काकू क्षीरसागरांपासून ते आता बजरंग बाप्पा सोनवणेंपर्यंत सगळ्यांनी योगदान दिले असं म्हणण्याचा मोठेपणा मुंडे साहेबांच्या संस्कारात असल्यामुळे मी सर्वांचे मनापासून आभार मानते. मी आदरणीय सीएम साहेबांना म्हणलं, एक वेळ माझं नाव नाही घेतलं तरी चालेल, पण आमच्या प्रीतम ताईचं नाव आवर्जून याच्यामध्ये घ्या.
दहा वर्ष ही रेल्वे प्रत्यक्षात उतरली. म्हणजे बाप्पा तुम्ही तर खूप भाग्यवान आहात. नांगरलं कोणी, पेरणी कोणी केली आणि कापणीच्या वेळी आमचे बाप्पा आले. पण आम्हाला आनंद आहे की तुम्ही रेल्वेला आणखी विकासाकडे नेण्यासाठी प्रयत्न करतात, त्याच्यासाठी सुद्धा आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. मला आठवतं जेव्हा मी रजनीताईंच्या प्रचाराचा उल्लेख केला, आम्ही प्रचार करत असताना सोळा सतरा वर्षाची मी जायचे, छोट्या छोट्या दहा वीस लोकांच्या समोर भाषण करायचे, तेव्हा मला वाटायचं रेल्वे रेल्वे काय आहे, कारण आमच्या परळीमध्ये रेल्वे होती. रेल्वे बीड जिल्ह्याच्या आर्थिक उन्नतीसाठी किती आवश्यक आहे हे मला गोपीनाथराव मुंडे साहेबांनी समजावून सांगितलं. आणि जेव्हा ते खासदार झाले, मुंडे साहेब दोन हजार नऊ मध्ये खासदार झाले, तोपर्यंत दोन हजार नऊ पर्यंत अख्ख्या जेवढे वर्ष झाले फक्त चौसष्ट कोटी कुठे लँड ॲक्विजिशनसाठी, कुठे अधिकाऱ्यांच्या कुठल्या सर्वेसाठी वगैरे आले होते. पण मुंडे साहेब जेव्हा खासदार झाले तेव्हा पहिल्यांदा मुंडे साहेबांनी मोठा निधी या रेल्वेसाठी आणला. आणि केवळ मुंडे साहेबांच्या काळामध्ये म्हणजे दोन हजार दहा ते चौदा मध्ये जवळपास साडेचारशे कोटी रुपयाचा निधी रेल्वेसाठी विरोधी पक्षातले खासदार असून देखील आणला. आणि मुंडे साहेबांनी त्यावेळी त्यांचे मित्र असणारे आणि राज्याचे नेता असणारे जेव्हा मुख्यमंत्री विलासरावजी देशमुख होते तेव्हा त्यांना सांगितलं की आपण दोघेही मराठवाड्यातले आहोत आणि मराठवाड्याच्या विकासासाठी, बीड जिल्ह्याचा मागासलेला जिल्ह्याच्या विकासासाठी आपण जर निर्णय केला की राज्य शासनाने पैसे दिले अर्धे आणि केंद्र शासनाने, तर हा रेल्वे मार्ग पूर्ण होईल. आणि तेव्हा त्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिली. पण खरं त्याला स्वरूप कोणी दिलं तर ते आत्ताचे आमचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तेव्हाचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी टाळ्या हात वर करून, ज्याला बीड जिल्ह्याचा स्वाभिमान आणि ज्याला बीड जिल्ह्याच्या रेल्वेची कदर आहे त्यांनी हात वर करून टाळ्या वाजवून आदरणीय देवेंद्रजी यांचे आभार मानले. दोन हजार चौदा मध्ये मुंडे साहेब मंत्री बनून केवळ सहा दिवस जगले, या जिल्ह्यामध्ये जीवित रूपात येऊ शकले नाही. आज त्यांची आठवण मला काय तुम्हाला प्रत्येकाला येते, सगळ्यांना, जे बाप्पांना टाळ्या मारतायत त्यांनाही येते, जे मला टाळ्या मारतायत त्यांनाही येते, कारण मुंडे साहेबांच्या नावाविषयी कोणाच्या मनात किंतु परंतु कधीच नाही. मुंडे साहेबांनी या रेल्वेच्या त्यांच्या जाण्यानंतर आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, आज त्यांचा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने हा कार्यक्रम होतोय, त्यांच्याही मनापासून आभार टाळ्या वाजवून सगळ्यांनी व्यक्त केले पाहिजे.
त्यांनी मुंडे साहेब तीन जून दोन हजार चौदाला वारले, दोन जून दोन हजार पंधराला त्यांनी मीटिंग घेऊन स्पेशल पर्पज व्हेकल जाहीर केली. यामुळे पन्नास टक्के राज्य शासन आणि पन्नास टक्के केंद्र शासनाने एका झटक्यात सव्वीसशे कोटी सुमारे मंजूर केले आणि आमच्या देवेंद्रजींनी तात्काळ दोन हजार पंधरा मध्ये दोनशे ब्याण्णव कोटी रुपये एका झटक्यात रेल्वेसाठी दिले. त्यानंतर मधला एक वर्ष फक्त मधलं एक वर्ष फक्त एका एकोणतीस कोटी आले, बाकी सतत म्हणजे ते त्यांनी ती तजवीज करून ठेवली. जसं एखाद्या आईवडील आपल्या मुलासाठी चांगला व्यापार उद्योग उभा करतात आणि मग मुलाला ते पुढे नेण्यासाठी सोपं होतं, तसं या सगळ्यांनी तजवीज करून ठेवली आणि म्हणून आता ही रेल्वे परिपूर्ण आपल्याला बघायला मिळते. आम्ही यांचा ट्रायल रन घेतला होता तेव्हा देवेंद्रजी फडणवीस तेव्हाही होते आणि तेव्हा प्रीतमताई खासदार उपस्थित होत्या, रावसाहेब दानवे तेव्हा रेल्वे मंत्री होते. आपल्या या रेल्वेच्यासाठी आम्ही सुरेश प्रभूंचे खास आभार मानण्यासाठी त्यांना बारा डिसेंबरला परळीला बोलवून त्यांचा सत्कार केला होता आणि त्यांनी सुद्धा त्यांच्या रेल्वे मंत्री पदाच्या काळात भरभरून मदत केली. पियुष गोयलांनी मदत केली, दानवे साहेबांनी मदत केली आणि मोदीजींच्या संकल्पनेतून एक अक्षरशः म्हणजे दोन जूनला तीन जूनला मुंडे साहेबांची पुण्यतिथी होती आणि दोन जूनला हे मंजूर झालं. याबद्दल देवेंद्रजींचे कोटी कोटी आभार मानतो. आज दादा पालकमंत्री आहेत आणि दादांच्या कामाचा सगळ्यांना सपाटा माहिती आहे, त्यांची पद्धतही माहिती आहे. दादांनी तर आज सकाळी सहा वाजताच उद्घाटन केलं म्हणे. हो दादा, तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये दर आठवड्याला या, सगळ्यांना सकाळी लवकर उठायची सवय लागून जाईल. सहा वाजताच हॉस्पिटलचं उद्घाटन केलं. पण दादा थोडं थोडं मी पण तुमच्यासारखं केलं. सात वाजताच मी आज पूरग्रस्तांसाठीचा दौरा केला. म्हणजे याच कामाने जर कोणी पुढे गेलं तर या जिल्ह्याच्या विकासाला आपण कुठेही गालबोट लागणार नाही. मी या जिल्ह्याच्या पालकमंत्री होते, ग्रामीण विकास मंत्री होते, तेव्हा या जिल्ह्यात दादा एकही पंचायत समिती नव्हती, जिल्हा परिषदला इमारत नव्हती. सगळ्याला सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ग्रामीण विकास मंत्री झाल्यावर झाल्या. बघा, स्वातंत्र्य मिळवून एवढ्या वर्षानंतर आमच्याकडे साधी पंचायत समितीची इमारत स्वतःची नव्हती, त्या केल्या. मुख्यमंत्री ग्राम सडक योजना देवेंद्रजी फडणवीस यांच्या संकल्पनेतून आम्ही मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेला जन्म दिला आणि एकट्या बीड जिल्ह्यामध्ये एक हजार नऊशे कोट नऊशे किलोमीटर रस्ते हे आम्ही पाच वर्षामध्ये ग्रामीण रस्ते पूर्ण केले, जे प्लॅनवर नव्हते ते सुद्धा रस्ते पूर्ण केले. आणि दादा, तुम्हाला आवडेल की थर्ड पार्टी ऑडिट केलंय, कुठलाही बोगस एकही रुपयाचं बिल त्या काळात आम्ही उचलू दिलं नाही. सगळ्या कामाचं थर्ड पार्टी ऑडिट हे केलेलं आहे. त्यामुळे आमचा बीड जिल्हा हा डोंगर दऱ्यातला बीड जिल्हा आहे, डोंगर कपारीतला आहे, ऊसतोड कामगारांचा आहे, कष्टकऱ्यांचा आहे, पण स्वाभिमानी माणसांचा देखील हा बीड जिल्हा आहे. आणि खूप कष्टात राहिलो, पण कधीही बीड जिल्ह्याच्या लोकांनी आपला स्वाभिमान कधीही गहाण टाकला नाही. आज बीड जिल्ह्याच्या विकासामध्ये देशात आमचं सरकार, मोदीजींचं सरकार, राज्यात आमचं महायुतीचं सरकार, स्वतः देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री, हा सुवर्ण योग आहे. त्यामुळे जे जे बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आवश्यक आहे ते करायचं आहे. आणि त्याच्यात पुन्हा दुधात साखर म्हणजे स्वतः दादा हे आपले पालकमंत्री आहेत. नुसते दादा पालकमंत्री आहेत त्याचं काही महत्त्व नाही, दादा वित्तमंत्री आहेत. त्यामुळे सर्वांनी दादा थोडं तुम्ही आम्हाला बारामतीपेक्षा जास्त म्हणणार नाही, पण तेवढं तरी आम्हाला आर्थिकदृष्ट्या आपण शक्ती द्या. म्हणजे हा बीड जिल्हा कसं आहे, प्रगत जिल्ह्यामध्ये राजकारण करणं सोपं आहे. जे ऑलरेडी माणसं शिकलेले आहेत, पुढे गेलेले आहेत, व्यवहार आहे, पैसा आहे. आज मुंबई आहे, पुणे आहे, या ठिकाणचं राजकारण वेगळे आहे. पण हे डोंगर कपाऱ्यातले लोक आधीच पैशानी, त्यांच्याकडे आर्थिक परिस्थिती नाही, त्यांच्याकडे रोजगार नाही, अशा ठिकाणी काम करून उभा करणं जिल्हा सोपं नव्हतं. पण रेल्वे आली, आम्हाला नितीनजी गडकरी यांनी दहा हजार कोटीचे राष्ट्रीय मार्ग दिले. त्यामुळे या बीड जिल्ह्यामध्ये आता लोक उद्या इन्व्हेस्टमेंटच्या दृष्टीने सुद्धा बघू शकतात, कारण आता कोणी आपल्याला अडवू शकणार नाही. पाण्याचाही प्रश्न बऱ्याच अंशी देवेंद्रजी फडणवीस यांनी मार्गी लावण्याचा निश्चय केलेला आहे आणि तो नक्कीच मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्या सर्वांना आज रेल्वेमध्ये बसून आपण एकदा तरी जा, रेल्वेमध्ये बसून जा, का कोणी कोणी जा, नवीन लग्न झाले नवरा बायको जाऊन रेल्वेपर्यंत जाऊन नगरला जा, काहीतरी खाऊन पिऊन बायकोला फिरवून आणा, कोणी आपल्या आईवडिलांना घेऊन जा नगरपर्यंत. आणि ह्या रेल्वेला अभिमानाने बघा, स्वाभिमानाने बघा, श्रेयवादाने याला बघायची गरज नाही. आता अमोल गलधरचं नाव घेतलं, आता ह्या सगळ्या पोरा पोरास तो नाही आहे, पण ह्या मुलांनी सुद्धा हे आंदोलन उभं केलेलं आहे. अनेक लोकांची नावं घेता येतील, मी वेळेअभावी घेऊ शकणार नाही. अनेक पत्रकार त्याच्यामध्ये आहेत, अनेक सामान्य नागरिक आहेत, पण हे भाग्य आहे की मोदीजी प्रधानमंत्री झाले आणि मोदीजींनी राज्याचा प्रचार बीडमधून सुरू करून इथे शब्द दिला, ते रेकॉर्डवर वाक्य आहे की गोपीनाथ मुंडे का ये सपना मैं पूरा करूंगा, बीड जिल्हे को मैं रेल्वे जरूर दूंगा. आणि त्यामुळे आज त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त याचं लोकार्पण होत आहे, शुभारंभ होत आहे, याबद्दल परत एकदा आनंद व्यक्त करते. आणि दोन्ही नेते म्हणजे आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना सांगते की तुम्ही कृपादृष्टी बीडवर वित्तीय बाबतीत ठेवा, इथे एकही या भागामध्ये काम चुकीचं होऊ दिलं जाणार नाही याची खात्री आम्ही सर्व देऊ आणि आमच्या बीड जिल्ह्याचं सुजलाम सुफलाम म्हणून नाव हे चांगल्या तऱ्हेने राज्यात घेतलं जाईल असं काम करू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.